मित्रांनो, जगात हजारो माणसे जन्माला येतात व काही काळ जगून हे जग सोडून जातात. अशा रीतीने जन्ममरणाचे चक्र निरंतर अनंत काळापासून चालू आहे व अनंत काळापर्यंत चालूच राहणार आहे. किती पशुपक्षी जन्माला आले व किती मेले याची नोंद, गणती किंवा शिरगणती कोणीही ठेवीत नाही. त्याचप्रमाणे किती माणसे जन्माला आली व किती माणसे मेली याचा सुद्धा जग विशेष विचार करत नाही. जनपळभर म्हणतील हाय हाय, इतकेच म्हणून जणू काहीच घडले नाही अशा थाटात आपल्या दैनंदिन कामाला लागतील. जगात जगतात सर्वच, पण जगतात कसे यालाच जीवनात खऱ्या अर्थाने महत्त्व आहे. या दृष्टीने यशस्वी जीवन हे जग जे जगतात तेच खऱ्या अर्थाने जगतात असे म्हणता येईल. पण येथे असा प्रश्न निर्माण होतो की यशस्वी जीवन कशा कशाला म्हणायचे? कनक, कांता, सत्ता, संपत्ती आणि कीर्ती या सर्वांची जर प्राप्ती करून घेतली तरी सुद्धा त्याला यशस्वी जीवन असे म्हणता येणार नाही. म्हणून स्वतः सुखी होऊन इतरांनाही सुखी करण्याचे ज्यांनी अविरत प्रयत्न केले तेच खऱ्या अर्थाने जगले आणि त्यांचेच जीवन यशस्वी जीवन असे म्हणता येईल. होय मित्रांनो, माणूस जन्माला येतो आणि सामान्यपणे आयुष्यभर राम नाम न घेता किंवा राम नाम घेण्याची जास्तीत जास्त टाळाटाळ करीत व इतरांची कुटाळकी करीत अकस्मात एक दिवस तो राम म्हणतो व जगाला कायमचा रामराम ठोकतो. जन्म व मरण यांच्यामध्ये जे असतं ते जीवन. हे जीवन जगत असता माणसाला एकच आस असते, ती म्हणजे जीवनात दुःख क्षणभर सुद्धा नसावे व ते अखंड आनंदाने फुलत असावे. त्यांना असे मनापासून वाटते की आयुष्यात दुःखाचे क्षणच नसावेत व जीवनात येणारा प्रत्येक क्षण हा सण रूपाने सामोरे यावा. परंतु प्रत्यक्षात मात्र त्याला जो अनुभव येतो तो नेमका याच्या उलट, एकदम विरुद्ध. सुखाची आस बाळगणाऱ्या व दुःख टाळण्याचा अट्टहास करणाऱ्या या मानवाला सुख दुःखाच्या प्रमाणेच जो अनुभव येतो तो हा: सुखाचे हसू आहेत कणभर, तर दुःखाचे आसू आहेत मनभर. याचे प्रमुख कारण एकच व तो म्हणजे जीवन जगणे ही एक उत्कृष्ट कला आहे याची जाणीव बहुसंख्य लोकांना नसतेच. संगीतात एकंदर सारे ग म प ध नि असे सात स्वर आहेत. हे सात स्वर जो सुरेखपणे व कौशल्याने हाताळतो तो मधुर सुरेल असे संगीत साकार करतो.
याच्या उलट हे सात स्वर व्यवस्थितपणे व हुशारीने कसे हाताळायचे याचे ज्यांना ज्ञान नसते ते बेसूर संगीताला आमंत्रण देतात. अगदी त्याचप्रमाणे जीवनात जग, कुटुंब, शरीर, इंद्रिये, बहिर्मन, अंतर्मन आणि परमात्मा असे सात सूर किंवा घटक, हे सातही सूर घटक आपापल्या परीने महत्वाचे असून त्या प्रत्येक सुराला जीवनात अनन्यसाधारण असे महत्व आहे. जीवन संगीतातील जग हा पहिला आणि महत्वाचा सूर आहे. जग हा आपला परीघ असून आपण त्या जगाचे केंद्र आहोत. आपले जगावर व जगाचे आपल्यावर सतत परिणाम होत असतात. मित्रांनो, जगाकडे व जीवनाकडे पाहण्याचा आपला जो दृष्टिकोन असतो त्या दृष्टिकोनाच्या माध्यमातून वरील परिणाम परस्परांवर होत असतात. दुर्दैवाने अशी लोक निगेटिव्ह असतात, निराशजनक असतात. जग असार आहे, भ्रम आहे, नाशिवंत आहे, मिथ्या आहे असा दृष्टिकोन स्वीकारल्याने जीवन संगीतातील हा पहिला स्वरच अत्यंत बेसूर होऊन लोकांना जीवन भयान, भकास व दुःखमय भासू लागते. जग हे नाशिवंत, असार व भ्रम आहे असा खिळा भारतीय डोक्यांच्या फार पुरातन काळापासून बनलेला आहे. त्यामुळे भारतीय जीवनच खिळखिळे होऊन राहिले आहे. परिणामी प्रयत्नवादाकडे पूर्ण पाठ झाली व दैववाद बोकाळला. निराशा हाच जर जनक झाला तर आशा अशा निराशजनक दृष्टिकोनाच्या पोटी निरस जीवन जन्माला न आलेलं तर नवलच. मित्रांनो, जीवनयुद्धाच्या रणांगणावर पाय रोवून शौर्याने व कौशल्याने लढाई करण्याऐवजी संसाराच्या भीतीने जीवनयुद्धाचे रणांगण सोडून पलायन करण्याचाच हा प्रकार. वास्तविक खरा संन्यास किंवा खरे साधुत्व कशाला? तर ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, मी आणि माझेपण विसरले जयाचे अंतकरण, पार्था तो संन्यासी जाण निरंतर, करी संकल्पाचा न्यास या नाव संन्यास. मीपणाचा म्हणजे मी अमुक मी तमुक या कल्पनेचा पूर्ण त्याग करणे यालाच खऱ्या अर्थाने सर्व संग परित्याग असे म्हणतात. असे जो करतो तो खरा साधू किंवा संन्यासी. व हे करण्यासाठी घरादाराचा किंवा उद्योगधंद्याचा त्याग करण्याचा काहीही गरज नाही. पण प्रत्यक्षात प्रकार त्याच्या अगदी उलट आहे. हे साधू संन्यासी अपवादात्मक उदाहरणे सोडल्यास मी पण व माझे पण किंचितही सोडत नाही. उलट संसारी माणसापेक्षा सुद्धा हे अधिक अहंकारी. तसे तुम्ही अहंकारी बनू नका. जे आहे त्यात आनंदी राहा आणि जग हे असार, मिथ्या व नाशिवंत नसून ते सत्य, नित्य व नित्य नूतन आहे.
चांगले वाईट, बरे बुरे, सुष्ट दुष्ट, उत्तम अधम, सुंदर कुरूप, ऊच नीच वगैरे द्वंद्वाने हे जग भरलेले असून ते निसर्गाच्या नियमांनी सतत चालत असते. निसर्गाच्या नियमांना जे लाथाडतात त्यांच्यावर नियतीच्या दुःखाच्या लाथा खाण्याचे प्रसंग येतात. पण जे निसर्गाचे नियम लक्षात घेऊन आपल्या जीवनाला योग्य ते वळण लावतात त्यांच्यावर त्याच नियतीकडून सुख शांतीच्या फुलांचा वर्षाव होतो. म्हणून जीवन संगीत सुरेल आणि सुरेख होण्यासाठी जग हा पहिला स्वर सुरेख रीतीने हाताळता येणे खूप आवश्यक आहे. मित्रांनो मित्रांनो कुटुंब खूप छान असतं. आपली पत्नी व मुले हे कुटुंब या संस्थेचे सर्वात महत्त्वाचे घटक. हा स्वर व्यवस्थितपणे हाताळता न आल्यामुळे अनेकांचे संसार सुखाच्या नावाने साक्षात तापदायक, रखरखीत वाळवंट झाले आहे. जीवनात पत्नीची साथ अनन्यसाधारण असे आहे. ती अनेक भूमिका मोठ्या कौशल्याने हाताळत असते. घराची सर्व देखभाल व्यवस्थित करते म्हणून ती गृहमंत्री आहे. तर सर्वांच्या पोटापाण्याची उत्कृष्ट व्यवस्था करते म्हणून ती अन्नमंत्री आहे. मुलांच्या शिक्षणाकडे लक्ष देते म्हणून ती शिक्षण मंत्री आहे. तर सर्वांच्या आरोग्याची ती काळजी वाहते म्हणून ती आरोग्यमंत्री आहे. योग्य वेळी योग्य सल्ला देऊन पतीला साथ देऊन ती उत्कृष्ट सल्लागार असते. मित्रांनो, संसारात संतुष्ट पत्नी म्हणजे साक्षात ऐश्वर्य लक्ष्मीला आमंत्रण देणारी गृहलक्ष्मीच असते. याची जाणीव बहुसंख्य पुरुषांना नसते. त्यामुळे तुमच्या आयुष्यातील तुमच्या जोडीदाराला तुम्ही कायम जपा, त्यांची काळजी घ्या. आणि आजचा संदेश जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूची घंटी देखील दाबा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी, श्री स्वामी समर्थ महाराज की जय असे टाईप करा. तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींचरणी मनापासून प्रार्थना करते. धन्यवाद.